Aai Kalavati Devi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आता आजचा आपला विषय आहे की दुःख दूर करण्याचा फॉर्म्युला काय आहे. तर तो फॉर्म्युला काही मी सांगितलेला नाही आहे, तो फॉर्म्युला आपल्याला परमपूज्य आईंनीच सांगून ठेवलेला आहे. पण तो फॉर्म्युला हे आपल्या लक्षात आलेलं नाही आहे, ते मी फक्त आपल्या पुढे प्रगट करत आहे इतकंच. आता मागच्या आठवड्यातला जो मागच्या शनिवारचा आपला व्हिडिओ होता त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो व्हिडिओ होता की कितीही वर्ष भजन करतोय, 40 वर्ष भजन करतोय, देवदेव केलं तरीसुद्धा आपण दुःखमुक्त का होत नाहीये. त्याच्या कंटिन्युएशनमध्येच आजचा पण व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओचं उत्तरसुद्धा त्या कंटिन्युएशनमध्येच दडलेलं आहे. तर ज्यांनी मागचा व्हिडिओ बघितलेला नाही त्यांच्यासाठी मी 1 मिनिटात रिकॅप घेते. आपण असं बघितलं होतं की शेतकरी त्याच्या शेतात बी पेरतो आणि मग ते पेरलेलं बी झाकून टाकतो. ते झाकल्यामुळे अनंत पटीने त्याला पीक मिळतं. आणि समजा शेतकऱ्याने ते बी झाकलं नाही, त्यावेळेला ते उघडं टाकलं तर पक्षी येऊन ते सगळं बी खाऊन टाकतात, मग आपल्या हाताला काहीच लागत नाही. हा आपला मुद्दा. त्या अनुषंगाने आपण असं बघितलं की आपण जी काही सत्कर्म करतो ती आपण झाकली पाहिजेत. ती जर आपण उघडी टाकली त्या शेतकऱ्यासारखी तर पक्षी खाऊन जातील, म्हणजेच आपल्याला त्याचं पुण्य मिळणार नाही, ते पुण्य आपल्या अकाउंटला जमा होणार नाही. आणि दुसरा मुद्दा होता तो महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरच आज आपलं लेक्चर आहे, आज आपला व्हिडिओ आहे. दुसरा मुद्दा होता की ते जे बी पेरलेलं आहे ते झाकलं तर अनंतपटीने जसं उगवतं तसं आपण केलेली पापकृत्य, पापकर्म आपण झाकल्यामुळे ती अनंतपटीने उगवतात आणि म्हणून आपलं दुःख संपत नाही. हा आपला मुद्दा होता. आता आज आपल्याला काय बघायचं आहे की ती पापं संपवून आपल्याला दुःखमुक्त होण्याचा फॉर्म्युला काय आहे. त्यासाठी ती जी पापं आपण करतो रोजच, जी काही दुष्कृत्य आपल्या हातून घडतात ती आपल्याला उघडी टाकायची, म्हणजे ती झाकायची नाही आहे. म्हणजे ते पक्षी खाऊन टाकतील, म्हणजे ती पापं भस्म व्हायला आपली मदत होईल. हा आपला आजचा मुद्दा आहे. आता बघूया की आपल्याला दुःखमुक्त होण्यासाठी काय गरजेचं आहे. तर सुख मिळण्यासाठी दुःख संपणं गरजेचं आहे. दुःख संपण्यासाठी देवाला करुणा येणं गरजेचं आहे. देवाला करुणा येण्यासाठी आपली हाक त्याच्यापर्यंत पोचणं हे गरजेचं आहे.
आता आपली हाक त्याच्यापर्यंत पोचण्यासाठी कशी हाक मारली पाहिजे हे आज आपण ह्या व्हिडिओतनं बघायचा प्रयत्न करूयात. आता परमपूज्य आईंना किंवा देवाला कळवळा येण्यासाठी आपण हाक कशी मारायची ते आपण बघूया. माझी आई कैलासवासी मंदाताई मराठे जोशी ही परमपूज्य आईंच्या जवळजवळ 24 वर्ष सेवेला होती. ती मला नेहमी आम्हाला सांगायची की दररोज देवापुढे कबूल करायचं काय की मी आज खोटं बोललो किंवा मी दहचा मा केला, मी एखादी गोष्ट एखाद्याला तिखट मीठ लावून चाट मसाला लावून सांगितली, मी आज कोणाचं तरी मन दुखावलंय, मी आज कोणाचा तरी द्वेष केलाय, हे परमपूज्य आईंपुढे दररोज ह्याची कबुली द्यायची. त्याने काय होतं की जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण आणि आपले नातेवाईकांनी डील केलेलं आहे की तुम्ही माझ्या चुका झाकायच्या आणि मी तुमच्या चुका झाकणार. नातेवाईक म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण, नवरा, बायको इत्यादी, मुलं इत्यादी. तर आपल्याला काय करायचंय की एकमेकांचा चुका झाकण्याची चूक तर करायचीच नाहीये आणि दररोज परमपूज्य आईंपुढे मान्य करायचंय की माझी ही चूक झालेली आहे. आणि जेव्हा आपण आपली चूक कबूल करतोय आणि आपल्याकडनं परत ती चूक घडू नये किंवा त्याचा पश्चात्ताप झालेला आहे देवाला कळतं, तेव्हा त्याला आपली करुणा येते, तेव्हा आपली हाक त्याला पोचते आणि तो आपल्याला दुःखमुक्त करतो. ह्याचं परमपूज्य आईंनीच सांगितलेलं एक उदाहरण आपण बघूया. बेळगावला हरिमंदिरात मुंबईहून एक कपल म्हणजे नवरा बायको येतात. 4 दिवस परमपूज्य आईंच्या सहवासात राहतात आणि परत मुंबईला जातात. मुंबईला गेल्यावर त्या नवरा बायकोमधली बायको जी असते ती परमपूज्य आईंना पत्र लिहिते. त्या पत्रात ती असं लिहिते की आम्ही सुखरूप मुंबईला पोचलो आणि परमपूज्य आई मला सांगायचं आहे, महत्त्वाचं सांगायचं आहे की हरिमंदिरातनं आल्यापासून माझ्या यजमानांची म्हणजे मिस्टरांची दारू सुटली, मग हा चमत्कार आपल्या कृपेने झाला असं पत्र येतं. ते पत्र आल्यावर प्रवचन होतं आणि त्या प्रवचनात हा चमत्कार कसा काय झाला ह्याचा उलगडा होतो. परमपूज्य आई आपल्याला तिथे बोध करतायत, तो आपण सर्वांनी अतिशय कान देऊन ऐकूयात, म्हणजे काय होईल की आपण सुद्धा त्या फॉर्म्युलाने दुःखमुक्त होऊ.
परमपूज्य आई सांगतायत की त्यांनी काय केलं त्या नवरा बायकोंनी, तर एक म्हणजे दोघांनीही कबूल केलं की आम्हाला ही दारू सोडायची आहे, आम्हाला म्हणजे यजमानांना. ती बायको पण परमपूज्य आईंपुढे रडली आणि ते मिस्टरसुद्धा गळगळीला येऊन परमपूज्य आईंकडे बोलले की परमपूज्य आई, हे दारूचं व्यसन अतिशय वाईट आहे, हे मला समजतंय, पण मला इच्छा असून सुद्धा ते मी सोडू शकत नाहीये, मला ह्याचा पश्चात्ताप होत आहे, तर आपणच कृपा करा आणि माझ्यासाठी हे व्यसन सोडवण्यासाठी मला मदत करा. हे सांगितल्यावर परमपूज्य आई सांगतायत की ते माझ्यापुढे रडले, त्यांनी त्यांची चूक कबूल केली, त्यांना पश्चात्ताप झालाय आणि जेव्हा खरा पश्चात्ताप आपल्याला झालाय हे परमेश्वराला समजून येतं तेव्हा हरीसी करुणा येईल तुझी, आणि म्हणून ते त्या व्यसनापासून मुक्त झाले, हा चमत्कार झाला असं परमपूज्य आई सांगत आहेत. परमपूज्य आई ह्या अनुषंगाने आपल्याला सांगू इच्छित आहेत की जी काही पापं दिवसभरात घडतात ती लपवून ठेवू नका, ती झाकून टाकली नाही तर अनंत पटीने वाढणार नाहीत, जेणेकरून आपल्या प्रारब्धात वाढ होणार नाही. ती जर परमपूज्य आईंपुढे मनमोकळेपणाने रडून सांगितली, आणि परमपूज्य आईंनी अजून एक बोध केला की देवापुढे मन मोकळं करा, देवाजवळ रडा, मित्रमैत्रिणी नातेवाईक ह्यांच्या पुढे रडून आजवर कोणी सुखी झाला का? उलट आपण एखादं समजा मी सांगितलं की मी आज खोटं बोलले, तर ह्या प्रसंगावरून ही गोष्ट ऐकून ते आपल्याला जज करतात, ते जजमेंटल होतात आपल्याविषयी आणि मग त्यांचा ग्रह पूर्वग्रह दूषित होऊन ते आपल्याशी वागतात. त्यामुळे परमपूज्य आई सांगतायत की देवाजवळ रडा, त्याच्याजवळ मन मोकळं करा आणि आपली पापं न झाकता एकवार त्याला जर हाक मारली तर काय होईल? हरीसी करुणा येईल तुझी, हरीसी करुणा येईल तुझी. म्हणजे काही जणू काही आपल्याला दुःखमुक्त होण्याचा फॉर्म्युलाच परमपूज्य आईंनी सांगितलाय. असं केल्याने दुःखमुक्त व्हाल याची गॅरंटी साक्षात परमपूज्य आईंनीच घेतलेली आहे. त्यामुळे आजपासून आपण मी 40 वर्ष भजन करतो हे झाकायचं आहे आणि आज मी खोटं बोललोय, कोणाचं तरी मन दुखवलंय आई, हे परमपूज्य आईंपुढे उघडं पाडायचं आहे, जेणेकरून परमपूज्य आई आपल्याला जवळ बसवून घेतील, त्यांना आपली करुणा येईल, त्या आपल्याला आपलं म्हणतील आणि एकदा त्यांनी आपलं म्हटलं की दुःख कहासे होय. मग तुलसीदासांसारखी प्रार्थना करूयात. प्रभु गरीबन के निवाज, मैं गरीब तेरा, एक बार मुख से कहो तुलसीदास मेरा. एक वार आपल्याला आईंनी आपला म्हटलं की आपलं काम झालंय, आपण दुःखमुक्त होऊ ह्यात शंकाच नाहीये. आणि हे होण्यासाठी प्रार्थना करूया की माझे दुर्गुण नाहीसे करून शुद्ध प्रेमाने हृदय भरू देत. धन्यवाद.